जे काही वेळ मिळाला असेल, जी संधी मिळाली ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत काम करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय, हे आम्ही मनापासून पाहतो आहोत, हे नाकारता येत नाही. पंकजाताई समर्थ वारसा पुढे नेते आहेत, याचं कौतुक आम्हाला कौतुक आहे त्यांचं. काम करताय, आमची संधी घालवली आहे खरं आहे, पण गरीब गरीब मेहनती हे काही विसरून जाता येत नाही. जे जे काही वेळ मिळाला असेल, जी संधी मिळाली ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत काम करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय, हे आम्ही मनापासून पाहतो आहोत, हे नाकारता येत नाही. आणि हे सगळं काही आहे ते शेवटी लोकशाहीमध्ये सर्वसामान्याच्या जीवनात आनंद निर्माण करण्याकरता आपण करत असतो आणि तो आनंद निर्माण करण्याची जबाबदारी लोकशाहीने सगळ्या पक्षांच्या प्रतिनिधित्व दिली तशी आपल्यावर दिलेली आहे. शेवटी ते काम आपण सगळ्यांनी एकत्रित करणं हेच खरं महत्वाचं आहे आणि त्यामध्ये आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेबांचा आदर्श हा आपल्या पुढे असला पाहिजे. पंकजाताई समर्थ वारसा पुढे नेते आहेत, याचं कौतुक आम्हाला कौतुक आहे त्यांचं. तर त्या समर्थपणे वारसा, त्या प्रीतमताई समर्थपणे वारसा याचंही कौतुक आम्हाला वाटतं.